नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 5 June 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची live लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक आहे. पहिल्या शेडमध्ये दररोजच्या प्रमाणे ज्या पिकअप लागल्या, दोन लाईन या पिकअपच्या आहे, दोन लाईन या ट्रॅक्टरच्या आहे दुसऱ्या शेडमध्ये आणि उर्वरित जी आवक आहे ती ग्राउंडवरती जवळपास 7 ते 8 लाईन आहे. आज आवक बऱ्यापैकी सरासरी आवक आहे मित्रांनो, 800 ते 900मध्ये आवक आहे. बघू बाजारभाव काय चालत आहे. पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, आपल्या चॅनेलला कनेक्ट राहा. आणि मित्रांनो, जर खात्रीशीर लाल कांदा बियाणे पाहिजे असेल कोणाला तर DM करा, मेसेज करा, कमेंटमध्ये मेसेज करा, इंस्टाग्रामवरती DM करा जर पाहिजे असेल तर. खात्रीशीर आहे लाल कांद्याचं खात्रीशीर बियाणे योग्य दरात तुम्हाला उपलब्ध करून देतो. धन्यवाद. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले. क्वालिटीनुसार आपण पहिल्या नगापासून बाजारभाव जाणून घेऊ. सुपर क्वालिटीचे, लोएस्ट क्वालिटीचे, मीडियम क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला आपण. सरासरीचे बाजारभाव जाणून घ्या. चला बाजारभाव जाणून घेऊ क्वालिटीनुसार, बियाण्यानुसार. सुपर क्वालिटी मित्रांनो, पहिलाच नाही क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. Super size, super colour, double पट्टीमध्ये. कुठला आहे कांदा काका? कुठले काका?
दावाचवाडीचे.
दावचवाडीचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये. काय भाव झाला आज?
2200.
2201 रुपये. बियाणं कोणतं आहे याचं?
ते बियाणं सांगता नाही येत.
ठीक आहे. रेड 5 का रेड 4? ठीक आहे, रेड 5 आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे. 2200 रुपये पहिलाच नाही. 500 रुपये. कुठली? 5 रुपये. मीडियम क्वालिटी मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1000 रुपये जाईल. उंबरखेडचा कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. 1000. कुठला आहे आता कांदा? 925, 925 रुपये रिजेक्शनमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे, हलका कांदा आहे. दिंडोरी 925. हरिण टेकडीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कोकणी कांदा आहे, हरिण टेकडी. तालुका कोणता? कळवण, सुरगाणा तालुक्याचा आहे. ठीक आहे. भाव 1400. ठीक आहे, 1400च रुपये झाला पूर्ण. 1400 रुपये सुरगाण्याचा कांदा आहे. 501 रुपये गेली गोल्टी. ॲव्हरेज आहे, क्वालिटी बघू शकता. सिंदवड का मुखेड? 1919 रुपये गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? सिंदवडचा कांदा आहे. ठीक आहे, सुपर क्वालिटी सिंदवड. बियाणं सांगता येईल का याचं? घरगुतीचे. ठीक. 1030 रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये पिंपळगाव.
2099 रुपये झाला मित्रांनो हा कांदा. आता निलाव चालू आता. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? सोनजांब. ठीक आहे. नमस्कार काका, नमस्कार. 2100 रुपये झाला. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. काका, याचं बियाणं कोणतं आहे? बियाणं बियाणं कोणतं? येलोराचं आहे. ठीक आहे. काय भाव गेला हो दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, राखाडी कलरमध्ये ड्राय माल, मीडियम साईजमध्ये. भाव 2007 रुपये. कुठला आहे दादा कांदा आपला? तालुका सुरगाणा तालुक्याचा आहे. 2007 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 2007. बियाणं कोणतं आहे दादा याचं? बियाणं कोणतं आहे? बियाणं गावठी. 1090, 1100ला 10 रुपये कमी. ॲव्हरेज माल, मीडियम मिक्स आहे. उंबरखेड. मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, थोडी मीडियम मिक्स आहे त्याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? 1630 रुपये. 1630 रुपये. बहादुरीचा कांदा आहे. ठीक. 1112 रुपये. मीडियम साईजमध्ये 1112 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. 11-12. पाडा निळवंडी पाडा का? डबल पत्तीमध्ये मित्रांनो सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. आपण काय भाव झाला पाहू. किती गेला दादा?
2200 दे.
2223 रुपये. Super quality. कुठला दादा कांदा?
जांबूत
चांबुडक्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणे. ठीक, धन्यवाद. 2223 रुपये. शेतकरी काय भाव गेले?
1910.
1910 रुपये. हा 1910 रुपये झाले मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठला आपला कांदा?
जवळ किंवा
जवळ किवणीचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
हा बियाणं प्रशांत.
बियाणं कोणतं आहे बियाणं? काय परवडते का या भावात तुम्हाला आता सध्या?
हो हो, याच्यावरच पाहिजे, पण मग
या भावात परवडून जावं.
अजून वाढला पाहिजे भाव.
अजून वाढला पाहिजे भाव.
ठीक आहे,
एवढ्यात काय परवडणार मग?
एवढ्यात काहीच परवडत नाही. याच्यात फक्त मजुरी जाईल निघून.
बरोबर. पावसाने काही नुकसान आहे
नुकसान आहे, पण वेळेच्या आतमध्ये टाकले वास बरेच निम्मा कांदा आणून वावरातच.
त्याच्यामुळे वाचले, बाकी भरपूर नुकसान झालेलं. ठीक आहे. आणि बाकी साठवले का विकून राहील सगळे?
बाकी ठेवले हेच साईडला, तेच आणायचं काम चाललंय.
हां,
थोडं थोडं मजुरी काढून घ्यायची.
ठीक आहे. सरासरी काय भाव भेटायला पाहिजे तुम्हाला?
सरासरी तरी 2500च्या वरतीच पाहिजे तेव्हा
जायला पाहिजे.
जायला पाहिजे तेव्हा पाठी माणसं खर्च.
ठीक. हे फक्त आता काहीतरी भांडवल मोकळं करायचं काम चालू आहे.
भांडवल मोकळं करायचं
ठीक आहे. त्याच्यातही बी बाजारभावात बराच तफावत आहे.
हा, बरंच तफावत.
हायेस्ट 2500 रुपयेपर्यंत आहे, सरासरी 1500 रुपयेपर्यंत.
1500.
1000चा फरक.
हा
ठीक आहे.
2500 थोडे जाते हो.
हा ना, मग तफावत जास्त आहे बाजारभावात. ठीक.
1200 1300 जास्त झाले.
सरासरी 14 ते 16 रुपयेपर्यंत चालू आहे सरासरी चांगले माल.
हा, चांगले.
बाकी थोडे हलके माल 1000-1100 रुपये. ओके, चालेल. चला चला भाऊ. पिकअपच्या लाईनी बसून व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. क्वालिटी पण सर आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गोळा माल आहे सुपर क्वालिटीमध्ये. किती गेला दादा?
हा, 1500, 1500 किती? 6 रुपये. 1506 रुपये, 1506 रुपये. कुठला आहे काका कांदा? सारोळे खुर्दच आहे. ठीक आहे. 1506 रुपये.
600 रुपये.
600 रुपये गेले. रिजेक्शन आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 600. कुठले आहे काका?
कोराट्याचे.
काय बघायला? 1051 रुपये, 10.5 रुपये झाला. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाचडगाव कुठं आलो? उमराळ. ठीक. हो, गेली गोल्टी 590. ठीक आहे. 600ला 10 रुपये कमी, 590 रुपये गेली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठले काका? गाव नांदूर. ठीक. किती गेला दादा? 1701 रुपये. सुपर क्वालिटी मध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1701 रुपये, 1701 रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्ती. कुठले काका?
मानोरी.
तालुका?
निफाड.
निफाड तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद. किती गेला दादा? 971, 951 रुपये, 950 रुपये. ॲव्हरेज मध्ये क्वालिटी आहे. सॉलिड क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज 1100 रुपये. हा पण मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? देवरगावचा आहे. ठीक. काय बघायला दादा? 1100 रुपये. कुठला आहे आता कांदा? गंगापूर. किती गेला दादा? 1000 रुपये. मीडियम साईज मध्ये आपण ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1000. गाव कोणतं दादा?
शिवरे.
1500 रुपये. गुलाबी कलर मध्ये चोपडा माल आहे. 1500 रुपये, 1500 रुपये. कुठला आहे आता कांदा?
चांदवड, चांदवड.
हा, चांदवडचा कांदा आहे.
चांदवड.
ठीक. 1440, 1440 रुपये. कुठला आहे आता कांदा? कुठला आपण? पालखेड मिरची. मीडियम साईज मध्ये 1440 रुपये. गुलाबी कलर. बियाणं कोणतं काकायचं?
याच आपलं बागवान याच आहे, गाव फाट्याचं.
ठीक, ओके. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-55 प्लस साईज आहे गुलाबी कलर मध्ये. काय बघायला दादा? 21. कुठला आहे कांदा?
माळेवाडा.
हा, माळेवाड्याचा आहे.
माळेवाडा.
2100 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे कांद्याला. बियाणं कोणतं सांगता येईल घ्यायचं नाही का? ठीक.
1560.
1560 रुपये. मीडियम मिक्स याच्यामध्ये थोडासा. 1560 रुपये. कुठला आहे कांदा?
तांदूळवाडी, ताराबाद जवळ.
ठीक. किती गेला दादा?
1580.
1580. कुठला आहे कांदा?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. 1580 रुपये. गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणा गजानन.
गजाननचं बियाणं आहे. ठीक, धन्यवाद. 225 रुपये खात जाईल. कुठली काका खात? कुठली आपली? खडक. काय गेली? किती किती गेली?
5.5.
550 रुपये. कुठले काका?
पंचकेश्वर.
पचकेश्वर. दादा, काय गेला वा? किती गेला? 11.5. मीडियम साईज मध्ये गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता. 11.5 रुपये. काय गेली गोल्टी?
1301 रुपये, 1301 रुपये जाईल. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
वरखेडा.
वरखेड्याची गोल्टी. ओके, 1301 रुपये. बघू बरं.
कुठं आला?
1300.
सरळ का?
किती गेले दादा गोल्टी?
551.
551, 550 रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठले काका?
सुकेरा.
सुकेरा. 900 रुपये रिजेक्शन मध्ये. क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे, 900 रुपये. कुठले दादा?
चालू.
1030 रुपये गेली गोल्टी. कुठली दादा गोल्टी आपली?
रानवडची.
रानवडची गोल्टी, सुपर क्वालिटी आहे, एक साईज गोल्टी, 1030 रुपये. हा किती गेला?
1190.
1190, 1200ला 10 रुपये कमी. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1860 रुपये गुलाबी कलर मध्ये सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं आहे? गाव उर्दूळचं आहे. ठीक आहे, 1860 रुपये. बियाणं कोणतं आहे बियाणं?
संध्याकाळी.
1700 रुपये गेला. सुपर क्वालिटी मध्ये गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची मित्रांनो. गोळा माल आहे, 1700 रुपये. कुठले काका?
देवळा.
देवळाचं आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय म्हणतात त्याला?
गजानन प्रसाद?
नाही नाही, हो.
दुसरं आहे. बेला?
नाही.
आंबर. ठीक आहे, जाऊ द्या, घरगुती असं. ओके, 1760, 1760 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये आपण 1760 डबल पत्ती. कुठला आहे कांदा? तांबसवाडीचा कांदा आहे. किती गेला माऊली? 1702 रुपये. कुठला आहे कांदा? तांबसवाडीचा कांदा आहे, 1702 रुपये. ठीक. 1650 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे, चोपडा कांदा आहे. कुठला आहे कांदा आपला? तांबसवाडी. काय भाव गेली गोल्टी? 514 रुपये. ठीक आहे, 500 ओके, 614 आहे का?
600 100 रुपये कमी केले.
1400 रुपये गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी सुपर क्वालिटी.
1480.
1480 रुपये. ठीक आहे, 1500ला 20 रुपये कमी. कुठला आहे आपला गोल्टा? कुठला?
सावरगाव.
सावरगावचा गोल्टा आहे. कांदे साठवले का विकले?
साठवली.
ओके, सुपर क्वालिटी आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी चांगली, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे काका कांदा? उर्दूळचा आहे. काय भाव झाला आज? 2000 किती? 60 आहे ना? 2060 रुपये. सुपर क्वालिटी. बियाणं कोणतं आहे काका? नाही सांगता येणार. ठीक, 2060 रुपये. 1503 रुपये, 1503 रुपये. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे, थोडा मीडियम मिक्स आहे. कुठला आता कांदा? कुठला आपला? दरसोड. 1551, 1550 रुपये.
55.
55 आहे का? ठीक आहे, 1550, 1555 रुपये. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. काय हो गेला आज काका आपला?
आज 1051 गेला.
ॲव्हरेज माल होता का?
हो.
रिजेक्शन काढून आणलं होतं का? चांगलं.
हो, रिजेक्शन काढून आणले.
ठीक आहे. आणि बाकी कांदे साठवले का?
हो, साठवली.
ओके, चालेल. कुठले आपण?
शिरवाडी म्हणे.
ओके, धन्यवाद. चालेल. 1152 रुपये. हा थोडा भिजलेला माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1152 रुपये. कुठला आहे आता कांदा आपला?
बारीपाड्याचं.
बारीपाडा तालुका?
सटाणा.
सटाणा तालुका. ठीक आहे, बारीपाड्याचे 1152 रुपये, 11.5.
गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये गोल्टा आहे, सुपर क्वालिटी. कांद्यापेक्षा छोटा माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये एक साईज कांदा आहे पिकअप मधला. किती झाला?
1890.
1890. कुठला आपला कांदा कुठला आहे? मांगी तुंगीचा कांदा आहे. ठीक आहे, 1890. याचं बियाणं असं आहे का निवडून आणल्या?
नाही, अजून मोठाले कांदा भरले नाही आम्ही, चाळी भरू ठेवलं.
म्हणजे निवडले का?
हा, म्हणजे नाही, हे गोलटा गोलटा होता ना, तो काढला आम्ही.
मीडियम मग हां ठीक आहे,
म्हणजे अजून मोठी साईजचा कांदा ना तो अजून आम्ही कोरला नाही, साठवलेला आहे.
साठवलेलं आहे. ठीक आहे, चालेल चालेल. हा बाहेर होता का साठवलं होता?
हो, नाही, साठवेल होता. हा कंडामध्ये साठवेल होता.
साठवलं होतं. ठीक आहे, चालेल. गोल्टा साईज आहे, 1900ला 10 रुपये कमी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या आपल्याला सरासरी कांदा बाजारावर बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे हायेस्ट माल मित्रांनो ते 2300 प्लस जाऊ राहिले, 2200 2300 प्लस जाऊ राहिले. आणि सरासरी कांदा बाजारावर मित्रांनो 14, 15, 16 रुपयेपर्यंत चालू आहे. बाजारात मोठा फरक का बरं आहे? तर मित्रांनो, सुपर क्वालिटीचे जे माल आहे, dry quality, super quality, medium size, जे एक्सपोर्टसाठी चालणारे मीडियम साईजमध्ये, आणि ते त्या कांद्यांना मित्रांनो चांगल्या प्रकारे जे एक साईज कांदा आहे, कलरमध्ये चांगला आहे, त्या कांद्यांना सरासरी कांदा बाजारावर चांगला आहे. आणि जे मित्रांनो ॲव्हरेज माल आहे आपले मीडियम साईजमध्ये, त्याच्यामध्ये थोडा गोल्टा मिक्स हे असे 14 ते 16 रुपयापर्यंत ते चालू आहे. त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना वाटलं का बाजारभावात मोठा तफावत आहे, पावसामुळे झालेलं नुकसान, त्याच्यामुळे जे ॲव्हरेज माल आहे ते मित्रांनो 1000, 11, 12 रुपयेपर्यंत जाते. आणि त्याच्यापेक्षा जे चांगले क्वालिटी ते 14 ते 16 रुपयेपर्यंत जाते. आणि त्याच्यापेक्षा मित्रांनो जे चांगले क्वालिटीचे ते 17 प्लस ते 2500 रुपयेपर्यंत ते बाजारभाव चालू आहे. अशा प्रकारचे कांदा बाजारभाव आहे. आणि गोल्टीला बाजारभाव मित्रांनो सुधारले. जे मीडियम साईजमध्ये गोल्टी जो गोल्टा माल आहे मित्रांनो तो जवळपास 14-15 रुपयेपर्यंत जाऊ राहिले, ते 12 रुपयापासून तर 14-15 रुपयेपर्यंत. आणि गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो 500 प्लस ते 750, 800, 900, 1000 रुपये सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तर चॅनलला कनेक्ट राहा आणि अशाच नवनवीन दररोजच्या बाजारभावांसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचा फायदा होईल. आणि आपण कोणत्याही प्रकारचे मित्रांनो, काल 2-3 कमेंट आले होते का चांगल्या मालापाशी जास्त वेळ आणि कमी ॲव्हरेज मालापाशी, तसं काही नाही मित्रांनो. मी कोणत्याही प्रकारचे कोणत्याही शेतकऱ्याचे किंवा बियाण्यांचे मार्केटिंग करीत नाही. जे आहे ते काही रिअल आहे, ते बाजारभाव रिअल आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि इथून पुढं पण रिअलच बाजारभाव तुम्हाला पूर्णपणे बघायला मिळेल. महत्त्वपूर्ण जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती, त्यामुळे आपल्याला कनेक्ट राहा. धन्यवाद.